नमस्कार मंडळी, मी Ahilyanagaritun Savita. आज सकाळी डेहराडूनहून हरिद्वारला जायला निघाले आहे. डेहराडून ते हरिद्वार हे अंतर जवळपास पन्नास किलोमीटर आहे आणि दिल्लीहून म्हणाल तर दिल्ली हरिद्वार हे अंतर दोनशे पंधरा किलोमीटर आहे. शिवलिक पर्वतरांगेच्या पायथ्याशी हरिद्वार वसले आहे. हरिद्वारलाच गंगाद्वार, मायापुरी, कपिला असे म्हणतात. मंडळी, गंगोत्रीच्या उगमानंतर हिमालय पर्वतरांगेतून वाट काढत ऋषिकेशपर्यंत गंगा नदी येते आणि त्यानंतर तिचा मैदानात प्रवेश होतो आणि ते ठिकाण म्हणजे हरिद्वार. हो, हरिद्वार. विष्णू भक्त हरिद्वार असा उल्लेख करतात, तर शिवभक्त हरद्वार असा उल्लेख करतात. बारा वर्षाच्या प्रतीक्षेनंतर हरिद्वार येथे कुंभमेळा भरतो, तसेच अर्ध कुंभमेळाही भरतो. समोर दिसतोय तो एक्सप्रेस हायवे दिल्लीहून ऋषिकेशला जाणारा आहे. हरिद्वार येथे हर की पौडी या घाटावर जाणार आहे. तत्पूर्वी कुंभमेळा म्हणजे काय असा प्रश्न विचारला जातो. कुंभमेळ्यासंदर्भात अनेक आख्यायिका प्रचलित आहेत. समुद्र मंथनातून निघालेल्या अमृत कलशासाठी देव आणि दानवांची लढाई होते. ही लढाई बारा दिवस होते. हे बारा दिवस म्हणजे बारा वर्ष मानले आहे. इंद्राचा पुत्र जयंता जेव्हा अमृताचा कलश घेऊन धावायला लागतो, त्यातील चार थेंब पृथ्वीच्या वाटेला आलेले आहेत. ही चार थेंब ज्या ठिकाणी पडले ती ठिकाणं म्हणजे प्रयागराज, नाशिक, उज्जैन आणि हरिद्वार. ही झाली पौराणिक कथा, पण ज्योतिषशास्त्रानुसारही या कुंभमेळ्याचं महत्त्व आहे. सूर्याभोवती भ्रमण करणारे गुरु, चंद्र, शनी हे एका विशिष्ट रेषेत येणे व सूर्याची किरणे ह्या चार तीर्थांपैकी एका तीर्थावर पडणे तो अमृत स्नानाचा क्षण असतो. त्याला शाही स्नान असे म्हणले जाते. शाही स्नान हे कुंभमेळ्यातील विशेष आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. विविध आखाडे आणि त्यातील साधू यांना सा स्नानासाठी अग्रक्रम दिला जातो. आपल्या तपश्चर्येसाठी प्रसिद्ध असणारे नागासाधू सहसा दृष्टीस पडत नाहीत, मात्र या कुंभस्नानाच्या वेळीस मोठ्या समारंभपूर्वक बाहेर येतात. मंडळी, हर की पौडी या घाटावर आपल्याला जायचे आहे. मंडळी, या आधीच्या व्हिडिओमध्ये ऋषिकेशमधील त्रिवेणी घाट आणि जानकी झुला याविषयी मी बोललेले आहे, तर तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. हर की पौडी या संदर्भातही काही गोष्टी आहेत. हर की पौडीलाच ब्रह्मकुंड घाट असेही म्हणतात. असे बरेच घाट हरिद्वारला आहेत. त्यापैकी अस्थिप्रवाह घाट आहे, सुभाष घाट आहे, गौ घाट इत्यादी. अस्थिप्रवाह घाटामध्ये पितृतर्पण, श्राद्धविधी इत्यादी गोष्टी केल्या जातात.
मनुष्यास मोक्ष देणाऱ्या सप्तपुरी प्रसिद्ध आहे, त्या म्हणजे अयोध्या, मथुरा, मायापुरी म्हणजेच हरिद्वार, वाराणसी, कांचीपुरम, उज्जैन आणि द्वारका. विष्णूचं पाऊल ज्या ठिकाणी पडले त्या घाटालाच हर की पौडी असे म्हणतात. समोर दिसतंय ते गंगा नदीचं पात्र, अथांग पात्र. या तीर्थक्षेत्री बाराही महिने गर्दी असते आणि कुंभमेळ्याच्या वेळेस तर लाखो भाविक भेट देतात. नदीवरील पूल ओलांडून आम्ही पलीकडच्या काठावर गेलो, जिथे BharatMataMandir आहे, परंतु वेळेअभावी आम्ही तिचे दर्शन घेऊ शकलो नाही. अनेक पथाऱ्यावाले पथारे पसरून आपला माल विकत होते. हिमशिखरातून येणारी गंगा नदीचे पाणी थंडच असते. त्यात थंडीचा महिना म्हणजे अगदी बर्फासारखे थंडगार पाणी होते, त्यामुळे शक्यतो कोणीही डुबकी मारत नव्हते. वीस दिवसांनी प्रयागराज येथे महाकुंभमेळा भरणार आहे. महाकुंभमेळा कधी भरतो तर बारा वर्षांच्या अंतराने येणारा कुंभमेळा, असे बारा कुंभमेळे गेल्यानंतर जे एकशे चव्वेचाळीस वर्षांनी कुंभमेळा येतो त्याला महाकुंभमेळा असे म्हणतात. मंडळी, ज्योतिषशास्त्र आणि ग्रह ताऱ्यांचे शास्त्र हेच सप्रमाण सिद्ध करते की कुंभमेळ्याचे वैशिष्ट्य काय आहे. सनातन संस्कृती ही सर्व प्रश्नांची उत्तरे देते, म्हणूनच ती चिरंजीव शाश्वत आहे आणि संपूर्ण विश्वामध्ये सनातन संस्कृती ही वैशिष्ट्यपूर्ण आहे. हर की पौडी या घाटावर बाटलीत थोडे जल भरून घेतले. याच घाटावर संध्याकाळी होणारी गंगेची आरती बघण्यासारखी असते. योगाचा प्रचार सर्वसामान्य लोकांमध्ये करणारे बाबा रामदेव यांचे पतंजली योगपीठ हरिद्वार येथे आहे. ऋषिकेशप्रमाणे हरिद्वार येथेही आश्रमांची संख्या भरपूर आहे. मगाशी उल्लेख केलेलेच BharatMataMandir हे आगळे वेगळे मंदिर आहे. भारत मातेला ते समर्पित केलेले आहे. अखंड भारताच्या नकाशाची पूजा केली जाते. मंडळी, हरिद्वार हे मैदान भागात येते आणि तेही गंगेच्या काठावर आहे. गंगेच्या काठावर निसर्गसंपदा जास्त आहे. त्यातच राजाजी राष्ट्रीय उद्यान हे बघण्यासारखे आहे. हे एक अभयारण्य आहे. भरपूर पशु पक्षी आहेत. तीनशे पंधरा प्रकारचे पक्षी आहेत. तर हत्ती, वाघ, सांबर, चित्ता इत्यादी पशु आहेत. बिल्व पर्वतावर हरिद्वारपासून दोन ते तीन किलोमीटर अंतरावर मा मनसा देवी मंदिर आहे. मा मनसा देवी ही भगवान शिवाची मानवी अवतारातील कन्या मानली जाते. वासुकी नाग देवतेची ही बहीण मानली जाते. हे मंदिर शक्तीचे रूप असलेल्या मनसा देवीचे निवासस्थान मानले जाते.
मा मनसा देवीला केबल कारने जाता येते. हरिद्वारला अनेक मंदिरे आहेत. त्यातली दक्षेश्वर महादेव मंदिर आणि चंडी मंदिर हे महत्त्वाचे आहेत. पावनधाम मंदिर, आनंद भैरव मंदिर, नृसिंह भगवान मंदिर इत्यादी मंदिरं महत्त्वाची आहेत. मंडळी, व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, कॉमेंट लिहा, हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांना पाठवा आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.